ह्यांच्या पाकिटात एक माझा फोटो आहे.
होय.
हा, ह्यांच्या पाकिटात एक माझा फोटो आहे.
अंगणवाडीचा फोटो आहे माझ्याकडे, अंगणवाडीचा. तर इकडे सगळं जुनं फोटो काढल्यात.
हो की मधला दिसतोय या.
बघा काही.
हा, हे लय भारी कशी दिसते.
हम्म.
हम्म.
ही बघा, आता मम्मीला ना मी सगळं माझा फोटो दाखवते लहानपणीचा अल्बम काढलाय. थांब थांबा, त्याच्यामध्ये ठेवते.
नीट नीट काढ की, नीट काढ की फोटो.
हो दादांचा माझ्या फोटो आहे अजून.
पत्त्या ठेवल्या आणि ठेवले बघा माझं.
हा हो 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 की या. हो.
थांब थांब, हा ती
ती हे एकच आहे.
हा.
तीच आहे, एकच.
तीन ही एकच आहे, त्याच दिवशी काढलेला.
एकच आहे,
हा.
ही एकटीच आहे आणि ती दोघं आहे.
ही बघा, मी छोटी होती तेव्हा, आता
ते जोगाच आहे.
हम्म.
परत जरा मोठी, मग मोठी, मग ही आत्ताच आहे बघा, दोन हजार तेवीसचा.
हा आणि हो की तिसरीत होता तेव्हा मुंबईमध्ये काढलेला आहे.
हा.
नाश्ता करत करत चालू आहे आमचं हे बघत फोटो, जुनं फोटो.
स्वीटीचा लहानपणीचा फोटो.
हा.
तिने ताजमहलला ध- ह्याला
ही बघा ना ही
हो.
धरले, गेट ऑफ इंडियाला धरले.
ही बघा ना, ही बघा ना, ही बघा,
हा हा
मुंबईच धरली तो तर हातात.
ही बघा.
हा.
आता मस्तपैकी दिवाळीचा
बॉबी कट मारला होता काय तुझा त्या टायमाला?
ह्याच्या
फराळाचा नाश्ता करते.
हा ह्याच्या नंतरचा ही
ह्याच्यानंतरचा आहे.
होय, बहु बिकट आहे काय मम्मी?
याच्यातलं फोटो आहे तुझा, ही एवढ्या वर्षाचा, ती तेवढ्या वर्षाचा.
हा
बॉबी कट नाही
कशाचं बॉबी कटला बाबा, बॉबी कट काय कसं आणायचं.
अरे मी तरी कठीण केली ही. आका मी कठीण केली ही
घरच्या घरी हा.
ही नाही नाही पोराची कटणी हीच करत होती
दोघांची पण,
होय.
पहिले. हा
दोघांची मी केली.
घरच्या कट नाहीत ग, त्यालाच म्हणायचं घरकट.
नाही.
घरच्या घरी.
घरकट.
गणकट.
घरकट म्हणायचं मशीन.
चष्मा घालून.
हा, तवा दाखले माझा फोटो.
हा, आता त्या दिवशी गाणगापूरला जायचं होतं, मला डोळ्यात जातंय माझ्या.
हम्म.
हेल्मेट तर द्या, नाही तर मला चष्मा तर घेऊन द्या. मग चष्मा घेऊन द्या.
हम्म, चष्मा.
हे बघा किती फरक आहे बघा.
इथं कुठं?
हे राधा आहे काय की?
हा,
हो, राधा ही.
हो.
हे राधा
राधाच आहे.
हा.
राधाचा आहे की माझ्याकडे अजून फोटो त्या मोबाईलमध्ये.
हो बघा किती वा- कसं भारी वाटते बघा कैऱ्या.
हम्म.
ते- ते- ते-
आंब्याला.
हा का?
तिचा वाढदिवस पण मामा लय हवं सर, एक ना एक फोटो त्याने आणलेला आहे बर का.
हम्म. होय.
मग काय,
हा एक सुद्धा इथं काढलेला नाही असा.
हा का बर्थडेचा माझा.
हे सगळी बारकी चिली पिली आता केवढे झालेत.
हम्म. ही बहिणी आताच्या बहिणी
आता हो का आम्ही चार
आता
त्या दिवशी व्हिडिओ मध्ये होत्या तेवढ्या.
बहिणी.
तुझ्या व्हिडिओ मध्ये होते ना ते ते
हा.
हम्म.
हा
चव गेली आता
हा.
हा, आम्ही चार बहिणी.
किती वेळा तवा केवढ्या
ही
हो भैया.
होत्या आता
मोठी, मग मी, मग गुडी, मग साक्षी.
हा. होय.
केवढीच आहे.
केवढीच आहे.
गोटी बारकी आहे काय तुझ्यापेक्षा?
हा, माझ्यापेक्षा लहान आहे.
हा.
सगळ्या बुर्दीतनं नांदा गेल्या, कोणी एक बी नाही राहिली.
मग काय
चौघी बी आले ह्यावेळेस ना.
हो
छोटा भीम.
चव गेली आली.
काळू काळूबाई मध्ये काढलेला फोटो ही.
हा, मी लहान होती तेव्हा,
हम्म.
हा, डोंगरावर लहान होती.
मी लहान होते आहे का नाही?
लहान होती, आता लहानची पार लहान नाही राहिली.
ही बघा ना बघा
हा.
कसं काय हो का लग्नाचं
मग काय
आठवणी.
शंभू तर कृष्णासारखा दिसतोय.
हा, लय कसा तरी होता.
ते
हा, बघ की
लय लय
हा
कृष्णासारखा दिसतोय.
डबरा कसा कसा दिसत होता बघितलं का?
हो हो की त्याचा वाढदिवस होता.
आता बघ ते झाला व्यवस्थित.
कृष्णासारखा दिसतोय.
आता लय वेगळा दिसते ते.
हम्म, आता लय वेगळा दिसतोय.
कृष्णाचं आणि त्याच्यात काही वेगळं नव्हतं
हो की
हा, हा, हा.
साम्य. ठीक आहे.
हो ही ना जिंतीची
ठीक आहे ते.
लय फत्रा दिसत होता कसा तरी.
यात्रा होती, खंडोबाची यात्रा होती त्या दिवशी आहे.
हाय हे राधा तर कुठं बी टाकायची, कशी बी वर जेलायची, बोलवानी
पिशवीत
पिशवीत ठेवायच्या
टाकायची.
पिशवीत पिशवीत ठेवणी करून जुन्या आठवणी फोटो
पिशवीत.
आणि ते तिला शक्तिमान करायचं मामा असं राधा.
हे.
मग काय,
जुन्या आठवणी असतात
भैयाचा
हे बघा लग्नात बघा.
बघ फोटो.
वाढदिवसाचा आहे.
लय जुना फोटो आहे.
कुणा आमच्या
हे का मी कोण आहे सांगा,
ए ते कोण आहे? ते कसं
नाही काय
हे कोण आहे?
टाकीत
जुनी जुनी
पप्पा हे कोण आहे?
ठेव
जुनी जुनी फॅशन आहे जुनी.
कोण आहे हे?
कोणतरी.
जुनी फॅशन बघा का.
अगं ते तसलं इतकं मोठं शर्ट टाकाया पॅन्ट दाढी काय
पण आता
शर्ट कुठं ही मांडी गुडघ्या पतवर शर्ट
आणि मेन गोष्ट काय झालंय, आणि आता हीच फॅशन आली परत फिरावून,
त्यावेळी फॅशन, त्यावेळी फॅशन तशी होती.
हा परत फिरून आली.
हीच हीच आली फक्त एवढंच पॅन्ट दुसऱ्या कलरच्या करून दिल्या त्यांनी.
हे सगळं सरांनी काढलेलं फोटो त्यांच्या कॅमेऱ्यात, सगळं धुवून दिलं मला आणून.
हे बघ.
हम्म.
ट्रिपला गेलते दहावीत असताना ट्रिपला गेलते
ते ह्याला गेलते काय ते बीचला,
एक ही फोटो.
बीचला. हा मम्मीचा हा का.
हम्म. दुसऱ्यांच्या बड्डेत काढलेला मामाने हुडकून
सगळे दोन दोन आणलेले सगळे.
होय हा बाई मुंबईचा.
काढला.
मला काका काकीकडे गेलती, घागरा घेतलेला मला गेट ऑफ इंडिया.
हा हो की ही तिथंच
टेन्शन मध्ये
तेव्हा पहिल्यांदा गेलती मी.
काढलेला ही.
हा हा, ते काय ते आपण गेलो तिथं.
हा ते तिथलाच आहे.
टेन्शन मध्ये बघत होते का गेट ऑफ इंडिया घरी घेऊन यायचं, नेमकं काय करायचं त्याला.
तेव्हा काय मी लहान होते, पहिल्यांदाच गेलती मुंबईला गेट ऑफ
हो कशी बघते यात.
मोबाईल
नाही, त्याचा लाड
इंडियाला.
मध्ये काढला होता मी.
लाड मात्र लय भरपूर झाला, त्याचा लाडाचा काय नाही राहिला.
मोबाईल मध्ये काढला होता.
मोबाईल मध्ये काढलेला. मम्मी लय
होय
हे ठेव का इथं?
करायची केस
तू बा
त्याने तरी त्या माझ्या मोबाईल मध्ये चिप पडून गेली, नाही तर त्यांचं शूटिंग हे ते
घरच्या घरी कट करायची, मेकअप करायची.
लय मी लय लहानपणीच चाललेली फोटो खेळलेली लय फोटो मी काढले होते.
लय लहानपणीच पळालेलं. हिला लय येड असायचं ते पोरांचं हे करून ठेवायचं.
हो काय हो शेजारी लावला ही
हम्म.
पोरं काय करतात त्यांचं लगेच शूटिंग करायचं ठेवायचं.
फोटो काढायची लय भारी होत.
लय जुने पोरींना लय नाद असतो पोरांपेक्षा.
पप्पाची पोस्टर
हा.
पोरांना काय नाही, गाडी जेसीबी कुठे
हे तर मामा इथं पांडू मामा.
हा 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 हा.
घेऊन हिंडायची.
तिथला फोटो कुठे गेला?
तुझं काय रे, तुझं ओके का जेवण पाणी?
हो लग्नातला आता फोटो तिथं
ते खाऊन
हा.
लावल्यात.
पसरला ते म्हणलं असं आता बघा तुमचं तुम्ही, आता मी झोपतो.
एवढीशीच होती, मला तर काय कळत पण नव्हतं.
हे काय
हळदीच इथं
ते म्हणतोय तुमच्या तुम्ही गप्पा मारत होते तिकडे जाऊन बसलोय.
हो का आम्ही दोघ जण.
मी लोड घेत नाही.
हा का
हम्म.
सगळं मोबाईल मध्ये काढलेलं आहे. तर हे तर आपल्या घरापाशी इथलं हे
हे बघितलं का?
हम्म.
हे बघा
असंच आणू आपलं दोन
आपला मग हे मस्त लय
आपला मोठा
हा
मोठा हे केलेला.
डायरेक्ट अल्बम आल डायरेक्ट मोठे फ्रेम
नाही डायरेक्ट फ्रेम
हम्म, मोठे प्रेम.
बनवायचे असे चौकानी फ्रेम बनवायचे.
असं त्याला हे करून घ्यायचं
कशाची
ह्याला
आंब्याचे इथं काढलं, इथं काढलेलं नाही का आपण?
काय करायचं होती
हा इथं काढलेला.
स्लायडिंग फ्रेम असते ती, सगळे फ्रेम असतात.
तसली नाही इतकी नाही मोठी.
मग हार्ड शेप मध्ये बनवायचे.
केस असल्यावर दाजी बरं दिसते ते.
हा
हम्म.
हा
आता गेली तर काय झालं काय?
आता किती दिवस आता वर्ष झालं.
ह्यात बघ फोटो किती भारी लहान.
किती लई लहान होत ते
मग काय
आमचं लग्न.
बघा लग्न
हा.
मग काय मी असून घ्यायला लागणार होय.
तुम्ही बाई.
मग काय
नाही तो नव्हता.
नाही
नाही.
नव्हतं होय.
माझं झालं की काहीतरी हिचं पाच सहा महिन्याने का वर्षाने झालं लगेच.
हा
हम्म.
होय
मी नव्हती लग्नाला तर.
नाही अगं माझं लग्न नव्हतं झालं, मी याला खेळवलंय की लहानपणी.
होय.
काकाला बसलाय की मांडीव पॅन्ट आहे की
तेच म्हणलं
मग मी तुझ्या लग्नाला नव्हती.
माझ्या. तू नव्हती लग्नाला, पण माझ्या लग्नाच्या आधी मी ह्याला खेळवलंय की.
होय.
मग
तेच म्हणलं.
होय. पण लग्नाला नव्हती.
जावायला खेळवलं का तू?
मग
मग काय
जावायला खेळवलंय <laughs> मांडीवर.
मांडीवर खेळवलंय की अगं मी.
हं.
होय पप्पा तुम्ही का नाही खेळवलं?
लहानपणी आता जवळच घरचं.
मग
हम्म.
बघ फोटो.
टुकू मुकू बघायचे असं इकडं तिकडं, हिरवं दिसन तिकडं.
कसलं घुबरं होत, कसलं घुबरं होत,
लय घाबरं होत.
हा.
झेपत नव्हतं. पांडूला सोमाला तर झेपतच नव्हता हे घ्यायला.
हम्म.
होय.
मी खेळवलंय की अगं.
हम्म.
हा काही वीरचा मस्कुला.
ती लहान होती ना.
हा.
ताई मला लहानपणीच फोटो दाखवते, म्हणलं अगं मी खेळवलंय त्याला मांडीवर म्हणलं.
हा.
हा, मोबाईल वर तुमचा फोटो दाखवलेला.
हा.
माझा अजून दीड वर्षाचे जायचं आहे.
हो ताई, ताई पोटात होती तेव्हाचा फोटो.
हा.
आणि हो की तिची आवडती म्हैस, म्हशीकड साप
होय.
माझी म्हैस
चालला होता अगं आका, पळतच जायची त्या
म्हैस होय.
त्या सापाला.
सापाला धरायला, म्हशीकड चाललाय म्हणून.
होय.
हा.
लय माझी आवडती म्हैस होती,
होय.
हं, हो भैया,
लय भारी होती भया.
हम्म.
मी बी- माझा बी होता का असा फुलाचा आहे काय?
हम्म.
नाही नाही, छोटा आहे.
हाय का, हाय का?
होता अहो होता.
लग्नातली जुनी माणसं आता निमी आहे तर निमी नाही तर.
हो.
नेहमी नेहमी आपले देवाच्या घरी गेले तर.
हो ताई पोटात होती तेव्हाच काढलेले फोटो आहे बरं का, भैयाच्या टायमाला नाही, करमाळ्यात काढलाय ही फोटो, हे जीवर मध्ये काढलाय
हम्म. पहिल्यांदाच असतं, पुन्हा कोण नाही काढत.
हो की लावून
आणि हे करमाळ्याला. हा? हा, पहिल्यांदा
पैसे तुझे फोटो घेऊन जा की गाड्या तू आता जाताना हे सगळं.
नाही
हा.
नाही.
कशाला.
हो.
हम्म.
हा, हे बघा
मला तर वाट
लय पिवळ्या ड्रेस, पिवळ्या ड्रेस वरला लय आहेत.
हा.
हम्म.
हो हो
लय आहे तर.
ते गोबऱ्या क- कसं गाल दिसत, कसं
सविता,
वा.
गोबऱ्याचे गोबरे कशी दिसते.
मग काय,
सविता योगेश आणि ज्योती.
हा हा हा.
पहिलं जुनं फोटो लय वेगळं असतं दिसायला, आता
हम्म.
आणि बारका कोण आहे इथं?
वेगळं दिसतंय.
बारक कोमल दिसती या, कोमलच आहे नामदेव मामाची.
हम्म. हम्म.
हम्म.
आता किती फरक आहे,
ती
<laughs>
जमीन आसमानचा फरक झाला यात.
एक लहानपणी माव
होय काय?
कुठे?
ज्योती माव हे कोमल होके नवदे मामाची कोमल.
हा
हो की होती त्या दिवशी.
होय.
होय हा हा.
बाकी हा.
काय जेवण चालू आहे का इथं?
हो की तर पण हाय, हो की तर सविता पण हाय, तूच नव्हती लग्नात.
हो कोमल हो आईस्क्रीम खाते. मी नव्हतीच की, नव्हतीच मी. मला वाटतं लोणावळ्याला असन तिकडं, हे लहान झालं
नाही
हो की तर मावश्या बसल्यात माझ्या बघ.
तिकडे गेलेलं. हम्म.
हो की तर मंगल मावशी,
हो
हम्म.
सा शिंदो मावशी,
बघा मी
हम्म. हा.
मोबाईल मध्ये काढलेलं.
हा.
आणि हो की ताईंच ताईच सर ट्रिपला गेल्यावर.
हा का आमचं सर.
हा.
ही मगाशी होतं काय आपण जातो ना?
हो
नाही नाही इथं
नाही, हे नव्हतं, ते दुसरं सर होतं.
हो की केळी होते आपल्या रानात तेव्हा काढलेला, पॅन्ट फाटली पानवा आणि फुलं बसवली त्याच्यावर.
पॅन्ट फाटलेली होती.
होय.
आपल्या रानात केळी होते बाबा.
हं.
काय ही रान आहे का खालचं,
आणि हो की वीरच्या
हं.
त्या रानात होते.
म्हसोबापाशी तिथं का म्हस्कोबा आहे ना तिथं
मस्त.
मस्कोबा वीरचा.
काढलेला. हे घोडा म्हणते जेवढं धान्य ठेवून तेवढं खाऊन घेतो.
लय. हा, ते प- प्रसिद्ध ते
होय.
हा
मस्कोबा तिथलं वीरच्या ह्याचं
हा का हे.
हे जेजुरीत काढलेला,
हे आहे एकदम.
हम्म
सगळीकडे फिरलो या.
हम्म.
लय प्रसिद्ध म्हणजे हे भरपूर तिथं लोक.
पण आता काहीच आठवण आहे तिकडे फिरलेलो.
हम्म. आता तर आता जेवढं मोठे झाले तेवढे फिरलेले.
हा, केक कसला भारी चारतय बाया ताईला, बघ की कसलं भारी तिच्याकडे बघतोय या.
हा, हे लय आवडतं मला. चपणार आता कसं चालतंय असं करत असं
हा.
नेहमी आपलं मस्त तोंड वाचून खाली.
हो की जेऊर मध्ये काढला या.
हा.
कसं बाहेर सेम दिसतंय
चला, असे जुने फोटो लहानपणाच्या आठवणीत असं कंटिन्यू बघत राहणार आहे.
लहानपणी गाल घुबरं असेल तर नाक दिसत नाही.
चला, व्हिडिओला इथंच एंड करतो.
हो, कसलं भारी धरणावर उभा राहिली या.
Bye bye.
हम्म.
हा, ही एक आणि बाहेरचा एक फोटो सेम धरणं उभा राहिला त्याच.